आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात ते व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रात तीन पॉईंट सदतीस लाख टन तूर खरेदीला मंजुरी, सरकारवर पडणार दोन हजार सहाशे शहाण्णव कोटी रुपयांचा भार. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये आणि खरेदी व्यवस्था पारदर्शक आणि प्रभावी राहावी यासाठी गरज पडल्यास केंद्रांची संख्या वाढवण्याचे निर्देश केंद्रीय मंत्री चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना दिले. सोशल मीडियाच्या अफवांनी अद्रक बाजार कोलमडला, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, मजुरांच्या रोजगारावर गंडांतर. सोशल मीडियावर पसरवण्यात आलेल्या खोट्या व फुगवलेल्या बाजारभावांच्या अफवांमुळे अद्रक पिकाच्या व्यवहारांवर मोठा परिणाम झालाय. अद्रकाचे दर लवकरच गगनाला भिडणार असल्याच्या अफवांमुळे अनेक शेतकऱ्यांनी विक्री थांबवली असून परिणामी बाजारपेठेमधील खरेदी विक्री जवळपास पूर्णपणे ठप्प झाली. शेती क्षेत्रासाठी भरीव मदतीची अपेक्षा, कर्जमुक्तीसह विविध योजनांसाठी केंद्राकडून मदत गरजेची, कृषी तज्ज्ञांनी मत व्यक्त केलंय. शेतकरी कर्जमुक्तीच्या घोषणा आजवरच्या अनेक मुख्यमंत्र्यांनी केल्यात, मात्र अजूनही निम्म्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांचे सातबारा कोरे झालेले नाहीत. Ladki Bahin योजनेमुळे निर्माण झालेली आर्थिक चणचण पाहता आता केंद्र सरकारने शेतकरी कर्जमुक्तीसाठी पुढाकार घेतला पाहिजे, अशी अपेक्षा कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केली. श्रीगोंद्यात मका संपल्यावर हमीभाव केंद्र, पणन विभागाचे वराती मागून घोडे, सरकारने पुसले शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी. बाजारात मका दर अवघे पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल राहिल्याने शेतकऱ्यांना मक्यामध्ये मका तोट्यामध्ये विकावा लागलाय. अशातच शेतकऱ्यांना मका जवळपास संपल्यानंतर राज्य शासनाच्या पणन विभागाने हमीभाव केंद्र सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतानाच दिसत आहे. जलयुक्तने नापिकीतून मुक्तता, चाळीस टक्के गावातील शेतकरी समृद्ध झाले, जलयुक्त शिवाराचा नागरिकांना लाभ. बोनसची घोषणा तर दूरच, चुकाऱ्यांसाठी निधी मिळेना, सातशे पन्नास कोटींची गरज, खरेदीची उद्दिष्टपूर्ती वाढीव उद्दिष्ट कधी मिळणार? गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या धान रब्बी हंगामातील धान खरेदीला सुरुवात होऊन चार महिने लोटले, मात्र शासनाकडून निधी न मिळाल्यामुळे एक लाख शेतकऱ्यांचे सातशे पन्नास कोटी रुपयांचे चुकारे थकल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी निर्माण झाली. तर धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून दिल्या जाणाऱ्या बोनसची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे बोनस मिळणार की नाही याबाबत याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. अंतर्गत भागात किमान तापमान अकरा अंशापर्यंत घसरले. मुंबई परिसरात थंडी सौम्य. राज्यात दोन दिवस ढगाळ वातावरणासह तापमानामध्ये वाढ. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून म्हणजे शनिवारी सात फेब्रुवारीनंतर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे वगळता राज्यात पुन्हा हळूहळू थंडी वाढ होण्याची शक्यता आहे. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी पन्नास कोटी रुपये, आधुनिक कृषी अवजारे व यंत्रे उपलब्ध होणार. राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी अवजारे आणि यंत्रे उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाने राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पन्नास कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय.
ग्रामपंचायतीवर येणार प्रशासन राज, राज्य शासनाकडून परवानगी. सांगली जिल्ह्यात एकशे पंचावन्न गावच्या निवडणुका लांबणीवर. सांगली जिल्ह्यातील एकशे पंचावन्न ग्रामपंचायतीची मदत मुदत फेब्रुवारी महिन्यात संपणार आहे. मात्र होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका आणि दहावी व बारावीच्या परीक्षा यामुळे निवडणुका लगेच होण्याची शक्यता नाही. सीसीआयच्या कापूस विक्रीमुळे शेतकऱ्यांना फटका. सीसीआय कापूसाची विक्री कमी भावात का करत आहे असा प्रश्न अनेक अभ्यासक आणि व्यापारी विचारत आहेत. अनेक शेतकरी तेजीच्या अपेक्षेने थांबले आहेत, पण सीसीआय स्वतः खंडी मागे किमान सहा हजार आणि कमाल दहा हजार रुपये तोटा सहन करून विक्री करत आहे. ग्राहकांना मिळणार मोफत वीज. बुलढाणा जिल्ह्यात केवळ शंभर अर्ज. रोपटॉप स्मार्ट योजनेला जिल्ह्यात प्रतिसाद कमी. लाभासाठी अर्ज करण्याचे महावितरणचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यात रोहयो अंतर्गत एकोणपन्नास हजारांवर कामे अपूर्ण. नोंदणीकृतांपैकी सत्तावीस टक्के कुटुंब सक्रिय. ग्रामीण भागात स्थलांतर, अपुरी मजुरी, वेळेवर काम न मिळणे, कामाच्या ठिकाणी असुविधा तसेच महिलांअभावी अनेक कुटुंबे योजनेत प्रक्रिया सक्रिय नाहीत. त्याचमुळे अनेक कुटुंबांनी केवळ जॉब कार्ड काढून ठेवले असून प्रत्यक्षात एकही दिवस रोजगार हमी योजनेत काम केलेलं नाही. मनरेगाच्या माध्यमातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी नोंदणीकृत पण निष्क्रिय कुटुंबांना पुन्हा योजनेत सहभागी करून घेणे ही काळाची गरज असल्याचंही स्पष्ट झालं आहे. शेतकऱ्यांना दिलासा. तुरीने ओलांडला प्रति क्विंटल आठ हजारांचा टप्पा. बाजारात समित्यात नवीन तुरीची आवक वाढू लागली. हमीभावापेक्षा चारशे रुपयांनी दर अधिक. वाशिम जिल्ह्यात नव्या तुरीचा हंगाम सुरू झाला असला तरी अद्याप अनेक शेतकरी रब्बी हंगामात व्यस्त आहेत. त्यामुळे बाजारात अपेक्षा अपेक्षेच्या तुलनेत तुरीची कमी आवक होते. येत्या काही दिवसात तुरीची आवक वाढण्याची शक्यता आहे. खाद्यतेलाला महागाईचा तडका. शेंगदाणा तेल दोनशे रुपये किलोवर. सततच्या वाढत्या महागाईने गृहिणीचे बजेट कोलमडले. अतिवृष्टीमुळे फटका बसला. शेतकऱ्यांना अद्यापही सौरपंपाची प्रतीक्षा. साठ दिवसांच्या सौर कृषी पंप बसवणे बंधनकारक. शेतकऱ्यांचे रखडलेले सौर कृषी पंप तातडीने बसवावेत अशी मागणी शेतकरी करत आहेत. शासनाच्या नियमानुसार मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत अर्ज मंजूर झाल्यानंतर साठ दिवसात पंप बसवणे पुरवठादार कंपनीला बंधनकारक आहे. योजनेसाठी शेतकऱ्यांनी भरलेली अनामत रक्कम शासनाकडे जमा असून पंप न मिळाल्यामुळे पैसे अडकून पडण्याची शेतकऱ्यांची भावना आहे. ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता. तारीख सव्वीस आणि सत्तावीस राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किमान तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. घरकुलमधील लाभार्थ्यांना किचकट आणि शासकीय प्रणालीच्या बंधनातून मुक्त करा. तेल्हारा तालुक्यातील नगरसेवकांची अध्यक्षा व मुख्य मुख्य अधिकाऱ्यांकडे मागणी. नमो शेतकरीच्या हप्त्याची प्रतीक्षा. बँकांमध्ये लाभार्थ्यांच्या चकरा वाढल्यात. जिल्हा परिषद निवडणुकीपुरती पैसे पूर्वीच पैसे जमा होण्याची शक्यता. आठवा हप्ता रखडलाय. योजनेचा सातवा हप्ता काही महिन्यांपूर्वी वितरित झाला होता. आता आठवा हप्ता जमा होण्याची वेळ आली तरी अद्याप ही रक्कम जमा झाली नाही. यामुळे हप्त्याची नेमकी तारीख काय हे जाणून घेण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने बँका आणि कृषी कार्यालयांमध्ये चकरा मारत आहेत.
ब्राह्मणपुरी परिसरात शहादा तालुक्यामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजनेचे हप्ते थांबल्याने लाभार्थ्यांमध्ये निराशा. घरकुलांचे बांधकाम अर्ध्यावरच रखडले. तुटपुंज्या अनुदानात बांधकाम पूर्ण करण्यासाठी कसरत. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी पोहोचवून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जाईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. खामगाव परिसरात मक्याच्या बोगस बियाण्यांमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याची शक्यता. कृषी विभागाकडून बियाणे कंपनीला पत्र. पोरज येथील काही शेतकऱ्यांनी खरीप हंगामात एका खासगी कंपनीचे मक्याचे बियाणे खरेदी करून सुमारे पन्नास एकर क्षेत्रावर पेरणी केली होती. मात्र पीक तयार होऊन देखील कांस कणसामध्ये दाणे न भरल्यामुळे संपूर्ण पीक उत्पादन विना राहिलं. परिणामी संबंधित शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागलं. वाशिम जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांमध्ये सरासरी अडुसष्ट टक्के जलसाठा, रब्बी पिकांना आधार. मानोरा, वाशिम तालुक्यातील प्रकल्पांमध्ये सर्वाधिक जलसाठा. नाशिक जिल्ह्यात रिंग रोडसाठी थेट खरेदीद्वारे भूसंपादनाचा पर्याय. पाच फेब्रुवारीपर्यंत नोंदणीची संधी. प्रकल्पासाठी तीनशे शहाऐंशी पॉईंट अडतीस हेक्टर क्षेत्र संपादित करणार. छत्रपती संभाजीनगर विभागात पवन ऊर्जा निर्मितीमध्ये धुरंधर. राज्यात सहाशे तेरा प्रकल्प, तीनशे धाराशिव आणि एकशे सत्तर प्रोजेक्ट बीड जिल्ह्यामध्ये. खासगी बाजारात कापसाच्या दरात वाढ. सीसीआय केंद्रावर कापूस विक्रीची धावपळ थांबली. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून खासगी बाजारात मध्यम आणि लांब धाग्याच्या कापसाचा प्रति क्विंटल दर आठ हजारांवर गेला. त्यामुळे सीसीआय केंद्रावर कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांनी दोन महिन्यांपासून सुरू असलेली धावपळ काहीशा प्रमाणात थांबवली. नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचा नाशिक ते मुंबई लाँग मार्च. मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयाला घेराव करण्याचा इशारा. हजारो शेतकरी आणि मजुरांनी जमीन हक्क, सिंचन सुविधा तसेच अखंडित वीज पुरवठ्यासह विविध मागण्यांसाठी रविवारी नाशिकहून मुंबईपर्यंत लाँग मार्च काढला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.